नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता सायली ही एकांटी घरात बसून रडत असते. अर्जुनसुद्धा तिकडे त्याच्या बेडरूममध्ये आता सायलीच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. प्रेमाने सायलीचे कंबल आपल्या हातात घेत आता सायलीची एक एक आठवण अर्जुनला वेडीपिशी बनवत असते. आणि आता अर्जुनने कपाटातून सायलीची साडी बाहेर काढलेली असते आणि आपण प्रेमाने कसे सायलीला साडी घेतली होती आणि सायली ती साडी नेसून आपल्यासमोर कशी आली आणि सायली किती खुश दिसत होती, या सगळ्या आठवणीत अर्जुन आता हरवून गेलेला असतो. आणि आता भर मंदिरात सायलीसोबत आपण कसे लग्नाचे फेरे घेतले होते आणि रिसॉर्टमध्ये आपण सायलीसोबत कसा डान्स केला होता, हे सगळे क्षण आता अर्जुनला आठवत असतात आणि अर्जुन ते सगळं आठवून रडत असतो. इकडे आता सायलीने पियासाठी पाण्याचा ग्लास घेतलेला असतो, पण तेवढ्यात सायलीला अर्जुनची आठवण येते. सायली विचार करते की नक्कीच हे रडत होते तेव्हा जेवले नसणार आणि एवढंच काय तर घरी कोणीही जेवलेलं नसणार, असा आता सायलीच्या डोक्यात विचार आलेला असतो. पूर्णा आजीचा विचार करत सायली विचार करते की पूर्णा आजींना तर गोळ्या घ्यायच्या असतात आणि जर पूर्णा आजीने गोळ्या घेतल्या नसतील तर त्यांच्या तब्येतीवर सुद्धा परिणाम होईल, असे विचार आता सायलीच्या डोक्यात चाललेले असतात. इकडे आता किल्लेदारांच्या घरी आता नाश्त्यासाठी प्रतिमाने काहीच खाल्लेलं नसतं आणि ते बघून आता सुमन ही प्रतिमाकडे येत म्हणते की वहिनी, नाश्त्यामधलं तर तुम्ही काहीच खाल्लेलं नाही. प्रतिमा म्हणते की नको गं सुमन, मला भूक नाही. नागराज म्हणतो की वहिनी असं कसं, दादा सकाळी गेला ना, तुझी सगळी काळजी घ्यायची दादांनी आम्हाला सांगितलंय, तेव्हा हे असं करून कसं चालेल. प्रतिमा म्हणते की खरंच मला भूक नाही. सुमन म्हणते की त्यांनी जरी सांगितलं नसतं ना तरीसुद्धा आम्हाला तुमची काळजी घेणं आमचं कर्तव्यच आहे. प्रिया म्हणते की पण मला माहिती आहे आईला काय हवंय, तिनं काही खाल्लं नाही तरीसुद्धा तिला चालेल, पण सुभेदारांच्या घरी कल्पना मामी पूर्णाजी कशा आहेत हे तिला जाऊन बघायचं बरोबर नाही. तेव्हा आता प्रतिमा ही आता प्रियाकडे बघते. प्रतिमा म्हणते की खरंच प्रिया जाऊयात का आपण? नागराज म्हणतो की काल आपण दिवसभर तिथेच होतो, तेव्हा आज जाऊन तिथे काय फरक पडणार आहे. प्रिया आता नागराजकडे बघते. नागराज म्हणतो की ती तिथे किती दुःख आहे आणि किती दुखावलं गेलंय त्यांना ते फक्त आपल्यालाच माहिती. प्रिया म्हणते की ते सायलीने हे सगळं केलंय आणि त्या सायलीने सगळ्यांना किती दुखावलं ना हे फक्त मलाच माहीत आहे. प्रिया म्हणते की बिचारी मामी तर कोलमडूनच पडली, सायलीने सगळ्यांना किती दुःख दिलंय हे कोण कसं विसरू शकेन. सुमन म्हणते की वहिनी तुम्ही एक काम करा ना, कल्पना वहिनींना तुम्ही व्हिडिओ कॉल करा. प्रतिमा म्हणते की चालेल. तेवढ्यात प्रिया म्हणते की पण फक्त कॉल करून आई काय समाधान होणार आहे का?
प्रिया म्हणते की आई, तू जर प्रत्यक्षात जाऊन भेटली तर बरं वाटेल ना, आणि आई जर तू तिथे गेली तर त्यांनासुद्धा बरं वाटेल, त्यांचीसुद्धा समजूत काढता येईल, त्यांनासुद्धा आधार भेटेल, असे आता प्रिया प्रतिमाला समजावते. प्रिया म्हणते की आई चल मी तुला तिथे घेऊन जाते. तेव्हा सुमन म्हणते की तन्वी, मला नाही वाटत की आता तू तिथे जाणं योग्य आहे म्हणून. सुमन म्हणते की ते कॉन्ट्रॅक्ट तू त्यांना दाखवलं हे ठीक आहे, पण त्या घरापासून तू दूरच राहा, असा सल्ला आता सुमन ही प्रियाला देते. नागराज म्हणतो की पण काय योगायोग आहे बघा ना, अर्जुनचा वाढदिवस, या दोघी तिथे गेल्या, अर्जुनच्या बेडरूमचा इसी काय बंद पडला, अस्मिताने त्याच्या अर्जुनच्या बहिणीने दरवाजा कपाटाचा काय उघडला आणि ती फाईल कशी प्रियाच्या हातात आली. किती योगायोग आहे हा. खोटारडेपणा कसा समोर येतो ना, त्याचं हे प्रमुख उदाहरण आहे, तो असा समोर येतो. प्रिया म्हणते की तरीसुद्धा त्या खोट्याचा पर्दाफाश होऊन त्याला कारणीभूत मीच ठरले ना, आणि मीच त्या सगळ्यांच्या समोर आली आणि त्याचाच मला खूप गिल्ट वाटतोय, असे आता प्रिया प्रतिमासमोर बोलते. पुढे प्रिया म्हणते की आई तिथे जाऊन मला सगळ्यांना बघावंसं वाटतंय. प्रिया म्हणते की हवं तर आई मी तुला तिथे घेऊन जाते, मी घराच्या आतमध्ये नाही येणार, तू सगळ्यांना आतमध्ये बघून परत तशीच बाहेर ये, मी तोपर्यंत तुझी वाट बघत बाहेर थांबेन. प्रियाकडे बघत प्रतिमा म्हणते की हो चालेल मला प्रिया. तेवढ्यात नागराज म्हणतो की तन्वी आत का नाही जाणार तू? अगं त्या सुभेदाराच्या दुःखाचं कारण तू नाहीयेस, तू काहीच केलेलं नाहीये, सगळ्या मुळाचं कारण तो अर्जुन आहे, अर्जुन आणि ती सायली, त्या सगळ्यांमुळंच हे सगळं झालंय आणि त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांनी बघितलं तुझं मन किती स्वच्छ आहे ते तन्वी. एवढ्या मोठ्या संकटातून तू त्यांना वाचवलं तेव्हा त्यांच्या घरात जाण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे तन्वी, असे आता नागराज तन्वीला सांगतो. सुमन म्हणते हे तर माझ्या लक्षातच आलं नाही, उगाच मी तन्वीला अडकवत होते. तेव्हा आता प्रिया म्हणते की आई मग आपण जाऊयात का तिथे, तर प्रतिमा होकार देते. इकडे आता सायली ही कुसुमच्या घरी घरामधली कामं करू लागते. तेवढ्यात बाहेरून कुसुम तिथे येते आणि म्हणते की सायली अगं हे काय आहे, तू घरातली कामही करायला लागली, तुला ही करायची गरज नाही. सायली म्हणते की काय करू कुसुमताई, मी जर हे कामं केले नाही आणि माझे हात जर थांबले तर माझ्या डोक्यातले विचारच जाणार नाहीत. सायली आता कुसुमकडे बघते आणि निरनिराळे तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न विचारू लागते. सायली म्हणते की कुसुमताई हे कसे असेल ग, आणि माझ्यावरचा आईचा राग गेला असेल का, पूर्ण आजी व्यवस्थित असतील का, त्यांनी गोळ्या घेतल्या असतील का, असे वेगवेगळे प्रश्न आता सायली कुसुमला करत असते. त्यांनी माझ्याशी संबंध कायमचे तोडले नसतील ना, आणि पूर्णाजी त्यांना मला पुन्हा भेटता येईल का, असे आता सायली कुसुमला विचारते. मधुभाऊ माझ्याबरोबर पुन्हा पूर्वीसारखे कधी बोलतील, असे प्रश्न सायली करते.
तेव्हा आता सायली म्हणते की माझं प्रेम, माझा संसार सगळं काही संपलंय कुसुमताई. सायली म्हणते की मला काही कळत नाही, असे अनेक विचार माझ्या डोक्यात येतात आणि मग ते विचार कसे जाणार, माझं कसं होणार, असे आता सायली कुसुमला विचारते. कुसुम म्हणते की अगोदर सायली तू शांत हो बरं आणि हे असे वेडेवाकडे विचार मनातही आणू नकोस आणि तुला हे कामं करण्याची काही गरज नाही, मी करेन. तेव्हा आता सायली म्हणते की तेच तर मी विचार घालवण्याचा प्रयत्न करते कुसुमताई, हे सगळे कामे करून तरी मनातले विचार थांबतात की नाही हे मी बघते, असे आता सायली कुसुमला सांगते. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण नाश्ता करायला एकमेकांसमोर बसलेले असतात. सगळ्यांनी खाली माना घातलेल्या असतात. पूर्णाईच्या डोळ्यासमोर आता कल्पनाने कसे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर अर्जुन आणि सायलीच्या अंगावर फेकले आणि तुमचं सारखंच हे सगळं खोटं, तुम्ही प्रेम केलं, तुम्ही लग्न केलं हे देखील खोटं, हे आता असं सगळं पूर्णाईच्या डोळ्यासमोर येत असते. अश्विन, चैतन्य सगळेजण आता खाली माना घालून तिथे बसलेले असतात आणि तेवढ्यात आता अर्जुन हा खाली येतो आणि किचनमध्ये इकडे तिकडे बघू लागतो. तर पूर्णाई अर्जुनकडे बघते. चैतन्य अर्जुनकडे बघत म्हणतो की अर्जुन, अरे अजून तू तयार होऊन नाही आलास का? आपल्याला क्लायंटसोबत महत्त्वाची मीटिंग आहे. तर अर्जुन वर बेडरूमकडे बघतो. इकडे आता सायली घरामध्ये असताना मधुभाऊ हे घरात येतात आणि आता घरी येताच मधुभाऊ कुसुमला विचारतात की कुठे आहे ती? तेव्हा आता कुसुम म्हणते की आतमध्ये आहे ती आणि मधुभाऊ तुम्ही तिच्याशी पूर्वीसारखं बोला ना, मला तिची अवस्था नाही बघवत. तर लगेच बोट करत मधुभाऊ म्हणतात की हे बघ कुसुम. तर तेवढ्यात सायली तिथे येते आणि मधुभाऊ त्यांचे बोलणे थांबवतात आणि तेवढ्यातच आता सायली ही मधुभाऊ आणि कुसुमला आता चहाचा कप देते. दोघेही आता तो कप घेतात आणि सायली तेथून जाऊ लागते. तेवढ्यात आता त्या कपाचा स्मेल घेत कुसुम सायलीला थांबवत म्हणते की सायली, आपण सगळे तिघेही मिळून चहा पितो, पण इथे तू कॉफी केली तुझ्या सासरच्या सवयीप्रमाणे. तेव्हा आता सायली म्हणते कॉफी? तर आता सायलीला मोठा धक्का बसतो. इकडे आता अर्जुन तिथे उभे असताना विमल ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते की दादा तुमच्यासाठी कॉफी. तर त्या सायलीच्या कॉफीच्या मगावरील फोटो बघून अर्जुनला आता पुन्हा सायलीची आठवण येते. अश्विन म्हणतो की दादा कॉफी पिऊन घे. तर अर्जुन म्हणतो नकोय मला. आणि तेवढ्यात आता अर्जुन विचार करत म्हणतो की मला आजपासून कॉफी नको, मी आजपासून कॉफी सोडली. तेव्हा आता अस्मिता, पूर्णाजी सगळेजण अर्जुनकडे बघतात आणि आता रागाने अर्जुन वर जाऊ लागतो. अस्मिता म्हणते की टोकाचा निर्णय कसा घ्यायचा ना हे अर्जुनकडून शिकावं. पूर्णाजी रागाने अर्जुनकडे बघते आणि म्हणते की सोडू दे त्याला कॉफी, एकदा ती कॉफी आणि ती मुलगी त्याच्या आयुष्यातून गेली तर बरं होईल. इकडे आता मधुभाऊ कुसुमला म्हणतात की मी जरा वकिलाची भेट घेऊन येतो.
तोपर्यंत तुम्ही स्वयंपाक करून ठेवा. तर कुसुम म्हणते की वकिलाची भेट कशाला मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात की अगं कुसुम, माझी जामिनावरती सुटका झाली आहे, खुनाच्या आरोपातून पूर्ण सुटका नाही झाली, तेव्हा दुसरा वकील नको का बघायला? ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की अहो मधुभाऊ, तुमच्याकडे तर शहरातील सर्वात हुशार वकील आहे आणि त्यांनीच तर तुम्हाला जामीन मिळवून दिला ना. सायली म्हणते की आपल्याला दुसरा वकील कसा परवडेल आणि त्याची फीसुद्धा कशी परवडणार आणि आपला किती लॉस होणार आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की अजून काय व्हायचं बाकी आहे आणि राहिला प्रश्न फीचा, तर मी माझी किडनी विकेन पण मला जुना वकील नको. सायली म्हणते की मधुभाऊ, असा रागाच्या भरात विचार आणि करू नका आणि दुसरा निर्णय घेऊ नका, हो हेच तुम्हाला सोडवतील. कुसुम म्हणते की मधुभाऊ, मला सुद्धा असंच वाटतंय की तुम्ही याच्यावरती एकदा विचार करायला हवा. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ, जे झालंय ना त्याचा आणि केसचा तुम्ही एकमेकांशी संबंध लावू नका. सायली म्हणते की माझं लग्न आणि आपली केस आपण दोन्ही गोष्टी बाजूला ठेवूया. तेव्हा रागाने मधुभाऊ कुसुमला म्हणतात की तुझ्या या बहिणीला सांग, तिचं लग्न आणि माझी केस त्याच वेळेला वेगळी ठेवली असती ना तर आज ही वेळ आलीच नसती. आणि रागाने मधुभाऊ तेथून जाऊ लागतात. सायली मधुभाऊकडे येत म्हणते की मधुभाऊ ऐका ना, माझ्यावर विश्वास ठेवा आणि अशी आता केस बंद करू नका आणि दुसऱ्याला देऊ नका. मधुभाऊ ऐकत नसतात आणि तेथून निघून जातात. इकडे आता विमल ही पोह्याची डिश घेऊन पूर्णाईकडे येते आणि म्हणते की पूर्णाई, कालपासून वहिनींनी काहीही खाल्लं नाही. मी त्यांच्या खोलीमध्ये गेले होते पण त्यांनी कॉफीसुद्धा घेतली नाही, तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी हे पोहे घेऊन जाता का? पूर्णाजी म्हणते की हो गं, तिच्या पोटात दोन घास जायलाच हवे, नाही तर पुरीची तब्येत बिघडेल. तेवढ्यात अर्जुन आता त्याचे आवरून खाली येत आता पूर्णाजीचे ते बोलणे ऐकतो. अश्विन म्हणतो पूर्णाजी वरती येतेस का, मी तुला घेऊन जातो. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की चल. तर तेवढ्यात थांब पूर्णाजी असे म्हणत अर्जुन पूर्णाजीला थांबवतो आणि पूर्णाजीकडे येतो. इकडे आता ती पोह्याची प्लेट घेऊन अर्जुन आता कल्पनाच्या बेडरूम जवळ येतो आणि दरवाजात उभा राहून म्हणतो की मम्मा, एकदा तू फक्त हे पोहे खा तेव्हा मी जाईल, तू माझ्याशी बोलू नकोस पण हे पोहे अगोदर खा. कल्पनाला आता ते सगळं असह्य होत असतं. अर्जुन म्हणतो की माझा राग तू खाण्यावरती काढू नको, प्लीज तू काहीतरी खाऊन घे. पण तेवढ्यात आता दरवाजात प्रतिमा आणि प्रिया तिथे आलेल्या असतात आणि आता प्रतिमा पूर्णाईला हाक मारते तर प्रतिमाला बघून पूर्णाई उठतच प्रतिमाकडे येते आणि म्हणते की अगं प्रतिमा ये ये. जवळ येत प्रतिमा म्हणते की पूर्णाई तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा आता प्रतिमाकडे बघत पूर्णाजी म्हणते की जिवंत आहे. तेव्हा आता अर्जुन देखील खाली प्रिया आणि प्रतिमा आल्याचे बघतो. तेवढ्यात आता अस्मिता तन्वीकडे बघते आणि म्हणते की तन्वी अगं तू तिथे का उभी आहेस, आतमध्ये ये ना. तेव्हा आता पूर्णाजी सुद्धा म्हणते की तन्वी आतमध्ये ये. तन्वी म्हणते की नाही नको पूर्णाजी, मी इथेच ठीक आहे. अर्जुन आता ते सगळं बघत आणि ऐकत असतो. पूर्णाई आता तन्वीकडे येत म्हणते की तन्वी, आत्तापर्यंत तू जे सांगत होती ते आम्ही कधी ऐकून घेतलं नाही, पण तू सांगत होती तेच बरोबर होतं आणि आमची नानी खोटी होती. अर्जुन आता ते सगळं ऐकत असतो. तन्वी आता पूर्णाजीच्या बोलण्याने खूप खुश होत असते. हात जोडून आता पूर्णाजी तन्वीला म्हणते की मला माफ कर तन्वी. तेव्हा नाटक करत तन्वी म्हणते की हे काय करते पूर्णाजी तू, अगं हे आजपर्यंत मी माझं कुटुंब समजत होते म्हणून ते सावरण्याचा मी प्रयत्न करत होते, पण हे सगळं मी करत होते कारण तुम्ही सगळे माझेच माणसं आहात ना. तेव्हा लगेचच डोळे पुसत पूर्णाजी म्हणते की हो तन्वी आणि ये, असे म्हणत आता पूर्णाजीने तन्वीचा हात धरून तन्वीला घरात आणलेलं असतं. आता तन्वी ही पूर्णाई शेजारी बसते. अर्जुनला आता खूप त्रास होत असतो आणि तन्वीकडे बघत रागही येत असतो. तेव्हा आता तन्वी म्हणते की पूर्णाजी, आता जुनं काहीच उकरून काढू नको, सत्य समोर आलं ना सगळ्यांच्या समोर, यातच मला आनंद आहे. प्रतिमा म्हणते तन्वी, आता आपण विषय बंद करायला हवा आणि पुढे काय होईल याची आपण काळजी करायला हवी. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की पूर्णाई, कल्पना कशी आहे? पूर्णाई म्हणते की फार बरं नाही आहे ती, कालपासून तिने स्वतःला खोलीत कोंडून ठेवलंय, तिच्या पोटात अजून अन्नाचा कणही गेला नाही. तेव्हा प्रतिमा आता वर बघते तर अर्जुन हा दरवाजासमोर असतो. प्रिया म्हणते की कल्पना मामीने एवढं का मनाला लावून घेतलंय? प्रिया म्हणते की नाही, तसे थोडं सेन्सिटिव्हसुद्धा आहे पूर्णाजी, मी एकदा कल्पना मामीला जाऊन बघू का, कारण मला खात्री आहे की मी जर गेले तर कल्पना मामी माझं ऐकतील. आणि आता लगेचच पूर्णाजी म्हणते की बघ बरं तन्वी. आणि तन्वी आता लगेचच वर कल्पनाच्या बेडरूमजवळ येते. अर्जुन बाजूला सरकतो. अर्जुनकडे बघत आता तन्वी दरवाजात येते आणि म्हणते की कल्पना मामी, मी तन्वी आली आणि मला कळतंय ग तुझं दुःख आणि तुझ्या भावनाही समजतात, पण प्लीज तू दरवाजा उघडतेस का? प्रिया म्हणते की स्वतःच्या मुलाकडून आणि सुनेकडून झालेली फसवणूक तुला सहन होत नाही, मला माहिती आहे. तेव्हा रागाने अर्जुन प्रियाकडे बघतो. प्रिया म्हणते की मामी, तू ज्या मुलीसाठी त्रास करून घेते ती मुलगी तिकडे आनंदात आहे. कल्पना आता प्रियाचे बोलणे ऐकू लागते. प्रिया म्हणते मामी, तिच्या चुकीची शिक्षा तू स्वतःला का देतेस, अशी स्वतःला शिक्षा देऊ नको. प्रिया म्हणते की मामी, या घराला तुझी गरज आहे आणि माझ्यासाठी तरी दरवाजा उघड. प्रिया म्हणते की पूर्णाजीसाठी तरी कल्पना मामी तू प्लीज दरवाजा उघड. आणि आता लगेचच प्रियाचे ते बोलणे ऐकून कल्पना दरवाजा उघडते तर आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता पटकन दरवाजा उघडताच तन्वी ही आता कल्पनाला मिठी मारते.
आणि आता इकडे ताबडतोब अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येऊन आता सायलीला कॉल करतो. तर इकडे सायली आता अर्जुनचा फोन घेण्यासाठी मोबाईल घेऊ लागते. तर तेवढ्यात मधुभाऊ हे सायलीचा हात धरतात आणि सायलीकडून मोबाईल हिसकावून घेत मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की पुन्हा जर तू अर्जुनचा फोन घेशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. आणि लगेचच मधुभाऊ अर्जुनचा फोन कट करतात. तर सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता इकडे प्रिया चे खरे कट कारस्थान आता समोर आणून अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली कशी देतात, तर अर्जुन आणि सायलीला आता कोण एकत्र आणणार आणि प्रियाला कसा धडा शिकवणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.